अर्णव खैरे प्रकरणानंतर शहरात सुरू असलेल्या घडामोडींवर आता सर्वसामान्यांच्या मनात गंभीर प्रश्न निर्माण होतोय. आंदोलनाच्या नावाखाली राजकीय संदेश दिले जात आहेत, त्यातून नेमकं कोणाचं हित साधलं जात आहे हा मुद्दा मुंबईकरांना अधिकच विचारात टाकणार आहे. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी केलेल्या विधानामुळे चर्चेला नवा रंग आला. त्यांचं म्हणणं असं की काही जण अर्णवच्या दुःखद मृत्यूचा उपयोग स्वतःचा महापौर बसवण्यासाठी करतात. या वक्तव्यानं एकच प्रश्न समोर आला, मानवी दुःखावर राजकारण उभं करून सत्ता मिळवणं कितपत योग्य आहे?
काय एवढी घाई आहे महापौर पद बसवायची इतकी की एखाद्याच्या मृत्यूचं नीच राजकारण करा पण आमचा महापौर बसवा.
अर्णव खैरे प्रकरणी ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी देखील भाजप आमदार अमित साटम यांना सुनावलं.
या राज्यामध्ये जेवढ्या म्हणून जातीय आणि धार्मिक दंगली उसळल्या, ज्याला कारण भाजपाचे नवथर आणि अत्यंत छिछोर वक्तव्य करणारी, मग ती जगताप, राणे, राणा, जेवढी काही माणसं ही चिल्लर आणि तिल्लर माणसं असतील यांच्यावर गुन्हे दाखल करावे लागतील.
तर दुसरीकडे दोन्ही ठाकरे एकत्र आल्यामुळं राजकीय समीकरणं क्षणाक्षणात बदलली गेली. महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील जवळीक शहरभर चर्चेत आहे. या दोन ताकदवान नेतृत्वांच्या एकत्र येण्यानं मुंबईच्या राजकारणात मोठी हलचल निर्माण झाली आहे. राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे की ठाकरे एकत्र आल्यामुळं काही पक्षांची महापौर पदाची गणितं ठरली आहेत आणि त्यामुळंच वातावरण गरम केलं जात आहे. तसेच गेल्या काही दिवसात भाजप नेत्यांकडून ठाकरे खानला महापौर करणार असा कथित नॅरेटिव्ह पसरवला गेला. पण याच वेळी काही नेते त्यांच्याच कार्यक्रमात दिसले, मैत्रीपूर्ण भाषणं केली आणि राजकीय वापरासाठीचं हे सारं चाललंय का असा प्रश्न अनेक मुंबईकरांना पडलाय. यामुळे राजकारणाच्या या द्वैध चेहऱ्याची चर्चा आता गल्लीबोळात रंगू लागली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा गाजला तो म्हणजे आशिष शेलार उत्तर देताना अडखळले तो. एका कार्यक्रमात पत्रकारानं विचारलेल्या सरळ प्रश्नानं शेलार अडचणीत आलेले पाहायला मिळाले. प्रश्न होता, महापौर हिंदू होणार की मराठी? त्यावर उत्तर देताना शेलार म्हणाले, हिंदू आणि मराठी वेगळे आहे का? आणि हे उत्तर अनेकांना अचंबित करणार होतं. यामुळे मुंबईकरांची चर्चा सुरू आहे, विकास हवा की विभाजन? मुंबई ही नेहमीच प्रगत, आधुनिक आणि सर्व समाजांना समान मानणारी शहरं म्हणून ओळखली जाते. इथं हिंदू मुस्लिम वाद पेटवून राजकारण करणं, मृत्यूचाही राजकीय उपयोग करणं हे संस्कृती कधीच नव्हती. मुंबईत राहणारा इतर भाषिक देखील मराठीच मानला जातो, पण सध्या मात्र या पद्धतीनं वातावरण ढवळून काढण्याचा प्रयत्न सुरू असल्याची भावना अनेक नागरिक व्यक्त करतात. मुंबईत वाढत चाललेल्या या राजकीय टोमण्यांच्या वातावरणात ठाकरे बंधूंची एकत्रित भूमिका लोकांपर्यंत सकारात्मक संदेश पोहोचवते.
उद्धव आणि राज ठाकरे यांची शैली वेगळी असली तरी दोघेही एकच सांगतायत, मुंबईनं कधीच धर्माच्या नावावर विभागणी मान्य केली नाही आणि पुढेही करणार नाही. शेवटी प्रश्न मुंबईकरांचाच, आपण काय निवडणार? वैमनस्य पेरणारं राजकारण की शहराच्या विकासासाठी काम करणारे नेतृत्व? मुंबईच्या नागरिकांनी हा प्रश्न स्वतःलाच विचारायला सुरुवात केली आणि त्यामुळंच पडद्यामागे घडणाऱ्या राजकारणाचा चेहरा आता स्पष्टपणे समोर येताना दिसतोय.
कोणीही आत्महत्या करणं अत्यंत क्लेशदायक, दुःखदायक गोष्ट आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पूर्णपणे संवेदना त्या कुटुंबाशी आहेत आणि कोणाच्या तरी दुर्दैवाने घडलेल्या मृत्यूबद्दल, अपघाताबद्दल, आत्महत्येबद्दल अशा प्रकारे राजकारण करणं एवढा नीचपणा फक्त भारतीय जनता पक्षाकडेच असू शकतो. दुसरा कुठलाही पक्ष एवढा नीचपणा करणार नाही. भारतीय जनता पक्षाला मुळात संवेदनाच नाहीये. कोणाच्या मृत्यूचं राजकारण करायचं किंवा नाही करायचं, मला असं वाटतं ह्या संवेदनहीन वृत्तीचं प्रदर्शन आज जे कोण आलेले तिकडे त्यांनी जे घडवलं, मग त्यांच्याबद्दल मला एकेकाळी आदर होता. बरं, कोण कोणाला सांगतं सुबुद्धी दे, दुर्बुद्धी दे. जे टेलिफोनवर अधिकाऱ्यांना आई बहिणीवरनं शिव्या देतात ते जगाला सुबुद्धी द्यायचे मार्ग शिकवणार, ही भारतीय जनता पक्षाची वृत्ती आहे का? या महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्याबद्दल कधीही संवेदना भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी व्यक्त केल्या नाही. आत्ता जी अतिवृष्टी झाली त्याच्यानंतर ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्यामुळे शेतकऱ्यांचा मृत्यू झाला, तेव्हा संवेदना व्यक्त करण्याचा कर्टसी पण भारतीय जनता पक्षाने दाखवली नाही. आपल्याला आठवण असेल तर लोकलमध्ये ज्या पद्धतीने गर्दी होते, ज्या पद्धतीने परप्रांतीयांच्या लोंढेच्या लोंढे ट्रॅव्हल करतात, आणि त्यामुळे आपल्याला आठवण असेल तर काही दिवसांपूर्वी ट्रेनमधनं पाच लोकांचा पडून मृत्यू झाला, ज्या परप्रांतीयांमुळे झाला, त्यांच्याबद्दल यांना प्रेम जास्ती आहे. जे लोक खाली पडून मृत्यू पावले त्यांच्याबद्दल संवेदना व्यक्त कराव्या, एवढा साधा विचारही भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी केला नाही. ज्या साधूंचा खुनाचा आरोप ज्या व्यक्तीवर आहे त्या व्यक्तीला पक्षात प्रवेश द्यायला निघालेला हाच भारतीय जनता पक्ष आहे. मग यांना हिंदूंबद्दल किती प्रेम आहे?
की ज्या माणसांनी त्या साधूंचा खून केला त्या माणसाला तुम्ही पक्षात प्रवेश देताय, मग तो बाकीच्यांनी केला का भारतीय जनता पक्षांमधल्याच काही लोकांनी केला, हा प्रश्न पडावा. इतकी दुरावस्था, वैचारिक दळभद्रता ही भारतीय जनता पक्षाकडे निर्माण झालेली आहे. जो सन्माननीय अटल बिहारी वाजपेयींचा पक्ष होता, जो सन्माननीय लालकृष्ण अडवाणींचा पक्ष होता, जो सन्माननीय प्रमोद महाजनांचा पक्ष होता, मला असं वाटतं तो भारतीय जनता पक्ष. आणि आज एक जो मृत्यू झालाय ज्याचं कारण म्हणजे आता त्याचे वडील सांगतायत की बाबा त्या भाषेच्या ह्याच्यावरनं झाला, पण मुळात ज्या मुलांबरोबर वाद झाला ती मुलं अजून पकडली गेली आहेत का? त्या मुलांनी सांगितलंय का की बाबा हो आमचा भाषेवरनं वाद झाला का दुसऱ्या कुठल्या गोष्टींवरनं वाद झाला? हे सगळं बाहेर येण्याच्या आधी एवढं घाईघाईने आंदोलन करायची काय गरज भारतीय जनता पक्षाला लागली? म्हणजे अजून गोष्टच पूर्ण झालेली नाहीये, सत्यच बाहेर आलेलं नाहीये. हा त्या मुलाचे वडील सांगतायत हे मान्य, पण ती जी मुलं आहेत ज्यांच्याबरोबर वाद झाला ते पकडल्या गेली आहेत का? त्यांच्याकडनं काही कुठली गोष्ट कळली आहे का? मग हे सगळं व्हायच्या आधी एवढी आंदोलनाची घाई आणि खाज ही का आलेली आहे अमित साटम यांना, हे काही समजायला मार्ग नाही माझ्याकडे. पण अशा पद्धतीने एका दुर्दैवी मृत्यूवर राजकारण करण्याचा नीचपणा आपण करतोय हे एकदा त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशा लोकांना आम्ही अटल बिहारी वाजपेयींना पण स्मरून त्यांच्याकडे प्रार्थना करतो, त्यांच्या आत्म्याकडे प्रार्थना करतो की अशा या नीच प्रवृत्तीच्या जन्माला आलेल्या भारतीय जनता पक्षातल्या लोकांना त्यांनी सुबुद्धी द्यावी. की या राज्यात अनेक मृत्यू अनेक पक्षांमुळे झालेले आहेत. आता गुजरातची दंगल जर काढली तर मग सुबुद्धी कोणाला द्यावी, मोदी साहेबांना का अमित शाह साहेबांना? हे पण एकदा अमित साटमांनी सांगित सांगावं. आणि त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी एक दिवसाचं प्रायश्चित्त पण केलेलं मोदी साहेबांनी, तिकडे सद्भावना काय यात्रा का प्रायश्चित्त काहीतरी केलेलं वाटतं एक दिवसाचं. बऱ्याच गोष्टी आम्हाला आठवण करून द्याव्या लागतील अमित साटमांना. तर कदाचित नवीन नवीन अध्यक्ष आहे म्हणून काहीतरी आपलं मिरवायचं म्हणून मिरवत असतील तर काही प्रॉब्लेम नाही, पण कोणाच्या तरी मृत्यूबद्दल राजकारण करावं एवढा नीचपणा भाजपने करू नये. जो काय उरला सुरला आधार लोकांमध्ये आहे तोही निघून जाईल त्यांच्याबद्दल.
संदीपजी, भाषावादामुळे ही घटना झाली असं तुम्हाला वाटतंय का?
तर मी मुळात म्हटलं मला कशामुळे झाली घटना. आता असं आहे, त्यांचे वडील सांगतात ती भाषावादामुळे झाली. जी मुलं आहेत ज्यांच्याबरोबर हा वाद झाला ती अजून पकडल्या गेली आहेत का?
नाही.
त्यांच्याकडनं अजून काही आपल्याला इनपुट्स आलेत का की काय झालं एक्झॅक्ट? वडील सांगतायत, ठीक आहे, त्यांनी मी काय ते नाकारत नाहीये, ते सांगतात ते खोटं सांगतात किंवा खरं सांगतात आपल्याला माहीत नाही, पण त्याची पूर्ण तपास व्हायला समोरचा पण माणसाचं ऐकून घ्यावं लागेल ना आपल्याला की एक्झॅक्ट कशामुळे वाद झाला. हे सगळं व्हायच्या आधी एवढं राजकारण का करताय? एखाद्याच्या मृत्यूचा राजकारण करण्याचा नीचपणा भारतीय जनता पक्ष का करतेय? काय एवढी घाई आहे महापौरपद बसवायची इतकी की एखाद्याच्या मृत्यूचं नीच राजकारण करा पण आमचा महापौर बसवा? इतकी नीच वृत्ती मला वाटतं फक्त त्यांच्यामध्ये सत्तेला सत्तेसाठी जो काय त्यांचा काय त्यांना स्वार्थीपणा जो काय तुम्हाला वाटतं या सगळ्या आंदोलनातनं दिसतोय.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.